चोपडा तालुक्यामध्ये उन्हाळी कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. आता कांदा काढणीला सुरुवात झाली आहे. यावर्षी कांद्याचे उत्पन्न त्याचबरोबर भाव देखील समाधानकारक असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. इंदूर मार्केट येथे कांद्याला चांगला भाव मिळत असल्यानं शेतकरी इंदूर येथे कांदा विक्रीसाठी घेऊन जात आहे. अजून कांदा काही दिवस साठवण केली तर येणाऱ्या काही दिवसात भाव वाढेल अशी अपेक्षा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
किती लागवड केलेली होती?
दीड एकर लागवड केली होती.
हं.
यावर्षी या उत्पन्न चांगलं निघतं आहे, थोडं भाव बी चांगला आहे, त्यामुळे परवडतं यावर्षी थोडं.
अ, इतर जे आपले खत आहे वगैरे त्याचा जर भाव वाढ झालेली आहे.
हा, खतांची बियाणाची वा- वाढ झाली आहे, पण भाव यावर्षी चांगला आहे, उत्पन्न पण चांगलं निघालं आणि म्हणजे एकरी तरी एक लाख रुपये निघा नफा निघेल.
अ, आतापर्यंत म्हणजे लागवडीपासून तर आता काढणीपर्यंत किती काही खर्च आलेला आहे?
एकरी चाळीस ते पन्नास हजार खर्च येतो.
हां हां.
साठ एक हजार खर्च आला आहे तसा.
अच्छा. आणि या वेळेस अ, अवकाळी पाऊस वगैरे नसल्यामुळे तर कांदाचे जे उत्पन्न आहे ते चांगलं आहे.
हा, उत्पन्न चांगलं आहे यावर्षी थोडं.
अच्छा. म्हणजे शेतकऱ्यांना परवडत आहे.
परवडतं आहे यावर्षी.
भावही चांगला आहे.
भाव चांगला आहे.
जर भाव कमी राहिला असता तर मग
हा, भाव कमी झाला असतं तर मग परवडलं नसतं. आता जर कांदा साठवण केली तर मग डबलचा फायदा आहे पुढे, पण तो आपला माल थोडा टिकाऊ नाही ना, त्यामुळे आपण जाऊ देतोय साईज.
परवडलं नसतं. हं, हं. हा आपला हा लाल कांदा आहे का रांग उन्हाळी रांग?
रांगडा आहे उन्हाळी. हो.
अच्छा. आता आपण हा मा कांदा कुठं विक्रीसाठी नेणार?
आता इंदूर भरतोय आपण.
इंदोर.
हो.
मग येण्या जाण्याचा खर्च वेगळा आहे.
हा, त्याची गाडी भाडं लागेल आणखी वीस हजारपर्यंत.
तोही कमी तोही त्याच्यात ॲड करावा लागेल.
तो खर्च वाढेल.
तो खर्च वाढेल. म्हणजे जे जेवढं आपण मेहनत घेतो तेवढं उत्पन्न पण येतं आहे का?
हो, निम्मे निम्मे राहतं, म्हणजे समजा निम्मे खर्च आहे, निम्मे नफा येईल जास्त.
अच्छा. निम्मी नफा आहे. हो. अच्छा. अजून काही भाव वाढ वगैरे झाली पाहिजे असं काही?
आता साठवण केली तर पुढे वाढेल भाव.